लाडकी बहीण योजनेच्या पारदर्शकतेसाठी लाभार्थ्यांना सातत्याने लाभ मिळावा यासाठी सरकारने ekyc करणं बंधनकारक केलंय. पण ekyc करण्यासाठी देण्यात आलेल्या वेबसाईटवर एरर येत असल्याचं उघड झालंय. त्यामुळे ekyc प्रक्रिया अजूनही सुरू झालेली नाहीये. त्यामुळे लाभार्थी महिला अडचणीत सापडल्या आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पारदर्शकतेसाठी आणि ज्या लाभार्थी आहेत त्यांना सातत्यानं लाभ मिळावा यासाठी शासनानं eKYC करण्याचं जाहीर केलं. त्यासाठी जी साईट सांगितली त्याची लिंक दिली. मात्र आपण बघू शकतो की अद्यापही या साईटवर eKYC होत नाहीये. आपण आता बघितलं तर लाडकी बहीण जी काय maharashtra ladkibahin.maharashtra.gov.in आपण ही साईट जर उघडली, ही साईट उघडल्याच्या नंतर त्या पोर्टलवर गेल्यानंतर eKYC साठी आपण क्लिक केलं, त्यानंतर तिथं aadhaar कार्ड टाकायचंय. आपण या भगिनीचं aadhaar कार्डचं आपण हे aadhaar नंबर टाकतोय. आपण बघू शकतो की aadhaar कार्ड टाकल्याच्या नंतर हा संकेतांक क्रमांक आहे. हा संकेतांक क्रमांक टाकल्याच्या नंतर पुढे मी सहमत आहे असे त्या ठिकाणी प्रमाणीकरण केल्यानंतर जो otp पाठवल्यानंतर हे याच्या पुढे हे जात नाहीये आणि हा एरर असल्यामुळं महिलांना otp अद्यापही करणं, eKYC करणं अद्यापही जमत नाहीये. हा एरर या पूर्ण वेबसाईटमध्ये आहे आणि त्यामुळेच कुठेतरी eKYC करण्यासाठी या महिलांना अडचणी येत आहेत आणि त्यामुळेच हा एरर काढण्याची मागणी आता केली जात आहे. pankaj kshirsagar, ABP Majha, Parbhani.